गिरणा नदीत अडकलेल्या पंधरा जणांना लष्करी हेलिकॉप्टरने केले रेस्क्यू. गिरणा नदी पात्रात रविवारी मासेमारी करण्यासाठी गेलेले पंधरा तरुण पाणी पातळी वाढल्याने अडकून पडले होते. तब्बल पंधरा तासानंतर तरुणांची सोमवारी पाच ऑगस्ट रोजी दुपारी एक ते दीड वाजेच्या सुमारास लष्करांच्या हेलिकॉप्टरद्वारे सुटका करण्यात आली. त्यामध्ये धुळ्यातील चार तरुणांचा देखील समावेश होता. मालेगाव तालुक्यातील गिरणा नदी पात्रात मासेमारी करण्यासाठी गेले होते. त्या ठिकाणी पातळी अचानक वाढल्याने हे सर्व तरुण गिरणा नदी पात्रात एका खडकावर अडकून पडले होते. या धुळ्यातील तरुणांसोबत एकूण पंधरा तरुण त्या ठिकाणी अटकून पडले होते. रविवारपासून त्यांच्या बचावासाठी रेस्क्यू ऑपरेशन सुरू होते. अखेर तब्बल पंधरा तासानंतर तरुणांची लष्कराच्या हेलिकॉप्टरच्या माध्यमातून सुटका करण्यात आली आहे. लष्कराच्या हेलिकॉप्टरद्वारे रेस्क्यू ऑपरेशन करत तीन फेऱ्यांमध्ये नदीपात्रात अडकलेल्या पंधरा मासेमारांना यशस्वीरित्या बाहेर काढण्यात आले. दरम्यान रविवारी सायंकाळी मालेगाव धुळे येथील पंधरा मासेमार हे मासेमारी करण्यासाठी संवदगाव शिवारातील गिरणा नदीपात्रात उतरले होते. कळवण दिंडोरी या भागातील चणकापूर व हरणबारी धरण ओव्हरफ्लो झाल्याने पाण्याचा विसर्ग गिरणा नदीत सोडण्यात आला होता. हे पाणी वाढल्याने पंधरा मासेमार नदीपात्रातील एका खडकावर अडकले होते. स्थानिक अग्निशमन दलाच्या वतीने त्यांना वाचविण्याचे प्रयत्न करण्यात आले, मात्र त्यांना यश न आल्याने एसडीआरएफच्या पथकाला पाचारण करण्यात आले. त्यांच्याकडून देखील काल रात्रीपासून शर्थीचे प्रयत्न करण्यात आलेत, मात्र पाण्याचा प्रवाह वाढल्यामुळे मासेमारांना वाचविण्याचे प्रयत्न अयशस्वी ठरलेत. मात्र आज सोमवारी लष्कराच्या हेलिकॉप्टरद्वारे त्यांची सुटका करण्यात आली.